सोळा सोमवार व्रतकथा. ही कथा ऐकल्याने वाचल्याने दुःख दारिद्र्य दूर होते. एकेकाळी भगवान शिव पार्वतीसोबत फिरत असताना पृथ्वीवर एका शहरात आले. तेथील राजाने महादेवाचे मंदिर बांधले होते. महादेव तेथेच थांबले. एके दिवशी माता पार्वती महादेवांना म्हणाल्या, नाथ चला आज सारीपाट खेळूया. खेळ सुरू झाला. त्याचवेळी पुजारी पूजा करायला आले. माता पार्वतीजींनी विचारलं, पुजारी आत्ता सांगा कोण जिंकणार? पुजारी म्हणाला, महादेव जिंकतील. पण शेवटी माता पार्वती जिंकली. खोट्या भविष्यवाणीमुळे माता पार्वतीनं पुजाऱ्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला आणि तो कुष्ठरोगी झाला. काही वेळानं स्वर्गातील अप्सरा त्या मंदिरात पूजेसाठी आल्या आणि त्यांनी पुजाऱ्याला त्या कुष्ठरोगाचं कारण विचारलं. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत पुजाऱ्यानं सर्व प्रकार सांगितला. तेव्हा अप्सरांनी त्याला सोळा सोमवारांच्या व्रताबद्दल सांगितलं आणि आपल्या संकटातून मुक्त होण्यासाठी महादेवाची प्रार्थना करण्यास सांगितले. पुजाऱ्यानं उपवासाची पद्धत विचारली. अप्सरा म्हणाली, सोमवारी अन्न पाणी न घेता उपवास करा आणि संध्याकाळी पूजा करून अर्धा शेर गव्हाच्या पिठाचा चुरमा आणि तीन मातीच्या मूर्ती आणि भोलेबाबा यांना चंदन, तांदूळ, तूप, गूळ, दिवा, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. उपासनेनंतर भगवान शंकराला चुरमा अर्पण करा आणि नंतर या प्रसादाचे तीन भाग करा. एक भाग लोकांमध्ये वाटून द्या, दुसरा भाग गाईला खाऊ घाला आणि तिसरा स्वतः खा. या पद्धतीने सोळा सोमवार करा आणि सतराव्या सोमवारी गव्हाच्या पिठाच्या पाच शिरांचा चुरमा बनवून अर्पण करून वाटा. त्यानंतर कुटुंबासह प्रसाद घ्या. असे केल्यावर शिवजी तुमच्या मनोकामना पूर्ण करतील, असे म्हणत अप्सरा गेली. या स्तुतीने भगवान शिवांचे अपार आशीर्वाद मिळतात. पुजाऱ्यानं नियमानुसार उपवास करून पूजा सुरू केली आणि रोगमुक्त झाला. काही दिवसांनी शिवपार्वती पुन्हा मंदिरात आले. तेव्हा माता पार्वती पुजाऱ्याला कुशलतेनं पाहून रोगमुक्त होण्याचे कारण विचारते. तेव्हा पुजाऱ्यानं त्यांना सोळा सोमवारचा महिमा सांगितला. त्यानंतर माता पार्वतीनेही ते व्रत केले आणि परिणामी क्रोधित कार्तिकेय मातेचे आज्ञाधारक झाले. यावर कार्तिकेयजींनी माता गौरीला विचारले, माझे मन तुझ्या चरणी असण्याचं कारण काय? तेव्हा मातेनं आपल्या व्रताबद्दल सांगितलं. मग गौरीपुत्रांनीही व्रत केलं. परिणामी त्याला त्याचा विभक्त झालेला मित्र सापडला.
मित्रानेही अचानक भेटण्याचं कारण विचारलं आणि व्रताची पद्धत जाणून घेतली. त्यानेही लग्नाच्या इच्छेनं सोळा सोमवार व्रत केले. व्रताचा परिणाम म्हणून परदेशात गेला. तिथे राजाच्या कन्येचे स्वयंवर होते. राजानं नवस केला होता की हत्ती ज्याला हार घालेल त्याच्याशीच माझ्या कन्येचा विवाह होईल. तो ब्राह्मण स्वयंवर पाहण्याच्या इच्छेनं बाजूला बसला, पण त्या ब्राह्मण कुमारालाच हत्तीने हार घातला. लग्न थाटामाटात पार पडलं आणि त्यानंतर दोघे आनंदाने राहू लागले. स्वतःची इच्छा पूर्ण न झाल्यामुळे राजकन्या दुःखी झाली. एक दिवस राजकन्येने विचारलं, नाथ, तुम्ही काय पुण्य केलं की राजपुत्र सोडून हत्तीने तुम्हाला निवडलं? ब्राह्मणाने सोळा सोमवार व्रत विधिवत सांगितले. राजकन्येने पुत्रप्राप्तीसाठी उपास केला व सर्व गुणांनी युक्त असा पुत्र तिला झाला. तो मोठा झाला. मग मुलाने विचारले, आई, तू मला कोणत्या गुणाने मिळवलंस? तेव्हा राजकन्येने आपल्या मुलालाही भगवान शिवाच्या या व्रताबद्दल सांगितलं. तेव्हा त्या पुत्रानं राजाच्या इच्छेनं सोळा सोमवार उपवास केले. तेव्हा राजाचे दूत आले आणि त्यांनी राजाच्या कन्येसाठी त्याची निवड केली. त्याचा विवाह झाला. राजाच्या मृत्यूनंतर ब्राह्मण कुमाराला गादी मिळाली. त्यानंतर तो हे व्रत करत राहिला. एके दिवशी राजानं आपल्या पत्नीला पूजेचे साहित्य देण्यास सांगितले, परंतु तिने दासींना पाठवले. राजाने पूजा संपवली तेव्हा आकाशातून आवाज आला की पत्नीला काढून टाक, नाहीतर मी तुझा नाश करेन. परमेश्वराची आज्ञा मानून त्यानं राणीला हाकलून दिलं. तिच्या नशिबाला शाप देत राणी शहरातील एका वृद्ध स्त्रीकडे गेली. तिची गरिबी पाहून म्हातारीनं तिच्या डोक्यावर सुताचा गठ्ठा घालून दिला. तिला बाजारात पाठवले. वाटेत वादळ आलं, गठ्ठा उडून गेला. वृद्ध महिलेने तिला फटकारले आणि राणीने तिथून पळ काढला. पुढे ती राणी तेलीच्या जागी पोचली. ती तिथे पोचल्यावरती सगळी भांडी तडकली. तिथूनच तिला काढले गेले. नंतर राणी पाणी पिण्यासाठी नदीवर पोचली तेव्हा नदी कोरडी पडली. ती त्यानंतर तलावाजवळ पोचली. हाताचा स्पर्श करताच पाण्यात किडे पडले. तिने ते पाणी प्यायले. आता ती झाडाखाली विसावा घेण्यासाठी गेली होती तेव्हा ते झाड सुकून गेले. जंगलाची आणि तलावाची ही अवस्था पाहून मंदिराचा पुजारी तिला मंदिरात घेऊन गेला. संपूर्ण कथा जाणून झाल्यावर त्याला समजले की ही उच्चभ्रूप आक्षेपाचा बळी आहे. तो धीरानं म्हणाला, कन्या, तू इथे राहा, कशाचीही काळजी करू नकोस. तेव्हा ती राणी आश्रमात राहू लागली. पण ती ज्या वस्तूला स्पर्श करायची त्यात किडे पडायचे. तिने पुजाऱ्याला सांगितले, मी माझ्या पतीच्या आदेशाचे उल्लंघन केले आणि महादेवजींच्या पूजेला गेले नाही.
त्यावर सोळा सोमवारचा उपास हा उपाय निघाला व गुरुजींनी शिवजींना प्रार्थना केली व म्हणाले, ही कन्या तुमचे सोळा सोमवार उपवास करणार आहे, तरी तिला क्षमा करावी. राणीनं सोळा सोमवार व्रत विधिवत पूर्ण केले. या प्रभावामुळे राजाला राणीची आठवण झाली आणि त्याने तिच्या शोधासाठी दूत पाठवले. राणीला आश्रमात पाहून दूतांनी राजाला राणीचा पत्ता सांगितला. तेव्हा राजा गेला आणि पुजाऱ्याला म्हणाला, महाराज, ती माझी पत्नी आहे. शिवाच्या रागामुळे मी तिचा त्याग केला. आता भगवान शंकरांच्या कृपेनेच मी तिला घ्यायला आलो आहे. तुम्ही तिला जाण्याची अनुमती द्यावी. गुरुजींनी आदेश दिला. राजानं राणीला नगरात आणले. त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी संपूर्ण शहर सजवले, संगीत वाजवले, शुभगीते गायली गेली. यासह भगवान शिवांच्या कृपेनं राजाने दरवर्षी सोळा सोमवार उपवास सुरू केले आणि राणीसोबत आनंदाने राहून शेवटी शिवलोकात पोहोचला. तसेच जो व्यक्ती सोळा सोमवार भक्तिभावाने पाळतो आणि कथाश्रवण करतो त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शेवटी तो शिवलोकात जातो. आता आपण दुसरी कथा पाहणार आहोत, सोमवारची शिवामुठीची कथा. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्या राजाला चार सुना होत्या. त्यांच्यापैकी तीन आवडत्या होत्या तर एक नावडती होती. ती आवडत्या सुनांना तो चांगला सांभाळ करी, परंतु नावडतीला गुराख्याचं काम दिलं. जेवायला उष्ट देई, नेसायला जाडे भरडे कापड देई, राहायला गुं गुरांचे गोठे दिले. पुढे श्रावण मासाला पहिला सोमवार आला. राजाच्या नावडत्या सुनेची नागकन्या व देवकन्या यांच्याशी भेट झाली. तिने त्यांना विचारले, बाई कुठे जाता? नागकन्या व देवकन्या यांनी सांगितले, आम्ही महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. तेव्हा राजाच्या सुनेनं त्यांना विचारले, हे केल्याने काय होते? यावर नागकन्या व देवकन्या यांनी सांगितले, यामुळे भरताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जाते, मुले बाळे होतात, नावडती माणसे आवडती होतात, वडीलधारी माणसांपासून सुख व आशीर्वाद प्राप्ती होते. मग नागकन्या व देवकन्या यांनी राजाच्या सुनेला विचारले, तू कोणाची ग कोण? यावर राजाच्या सुनेनं त्यांना सांगितले, मी राजाची सून आहे, मी पण तुमच्याबरोबर पूजेसाठी येते. राजाची सून नागकन्या व देवकन्या यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या व देवकन्या वसा वसू लागल्या. हे सर्व पाहून राजाच्या नावडत्या सुनेनं विचारलं, काय ग बायांनो, हा काय आणि कोणता वसा करता आहात? त्यावर नागकन्या आणि देवकन्या यांनी सांगितले, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो आहे. त्यावर राजाच्या नावडत्या सुनेनं विचारलं, हा वसा वसण्यासाठी काय करावे?
त्यावर त्या म्हणाल्या, मुठभर धान्य घ्यावं, शिवराय सुपारी घ्यावी, गंध फुले घ्यावी, बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती मुठ धान्य घेऊन मुखानं शिवा शिवा महादेवा माझे शिवा, मोठा ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावांना ननंद जावांना भरतारांना नावडती आहे ती आवडती कर देवा, असे म्हणून मुठभर धान्य वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे खाऊ नये. दिवसांनी उपास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि जेवण करावे. हा वसा सर्व श्रावण सोमवार करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवार आला तर सातू हे धान्य शिवामुठीसाठी घेत जावे. पहिल्या सोमवारी राजाच्या सुनेला गंध, फुलं, बेलाचे पान इत्यादी सर्व पूजा साहित्य नागकन्या व देवकन्या यांनी दिले आणि राजाच्या सुनेला दुसऱ्या सोमवारी घरून आणायला सांगितले. राजाच्या सुनेने गंध, फुले, बेलाची पानं व इतर सर्व पूजा साहित्य घेऊन मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. ननंदांनी जेवणासाठी उष्टी पाने दिली, ते तिने गाईला घातले. भगवान श्री शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. राजाच्या नावडत्या सुनेनं घरातून पूजेसाठी आवश्यक असणारे गंध, फुले, बेलाचे पान इतर साहित्य घेतले. पुढे रानात जाऊन नागकन्या व देवकन्या यांच्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि मुठभर तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. भगवान श्री शंकराला बेलाची पाने वाहिली. दूध पिऊन निजून राहिली. नावडत्या सुनेचे हे उपवास व्रत पाहून संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? सासऱ्याच्या प्रश्नाला नावडत्या सुनेनं उत्तर दिले, माझा देव फार लांब आहे. तिथे जाण्याच्या वाटा फार कठीण आहेत. वाटेत खूप काटेकुटे आहेत, तसेच साप आणि वाघ आहेत. तेथे माझा देव असतो. पुढे तिसरा सोमवार आला. राजाच्या नावडत्या सुनेनं घरातून पूजेसाठी आवश्यक असणारी सर्व पूजा साहित्य घेतले. पूजेसाठी देवाला जाऊ लागली. तिच्या मागे घरातील माणसे चालू लागली आणि अगं नावडते तुझा देव दाखव, अगं नावडते तुझा देव दाखव असं पुन्हा पुन्हा म्हणू लागले. देवदर्शनाला जाण्याचा तिला सराव होता, त्यामुळे तिला काहीच वाटले नाही. पण इतरांना मात्र रस्त्यात काटेकुटे लागले. त्यांना नावडतीची दया आली आणि सर्वांनीच मनात विचार केला की नावडती आजपर्यंत रानात कशी बरी येत असेल कोण जाणे.
नावडतीला मनामध्ये चिंता पडली. तिनं मनोमन देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांच्यासह देऊळ सुवर्णाचे झाले. खांब रत्नजडितांचे झाले. कुंड्या व झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड आली. सगळ्यांनी महादेवाचे दर्शन घेतले. राजाची नावडती सून पूजा करू लागली. गंध फुले घातली. नंतर मुठभर शिवामुठी घेऊन ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिवा भावांना, नंदा जावांना, भरतारांना नावडती आहे, ती आवडती कर रे देवा, असे म्हणून ते मुठभर मूग शिवाला वाहिले आणि मनोभावे नमस्कार केला. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरचे प्रेम वाढले. तिला तिचे दागिने घालायला दिले. खुंटीवरती पागोडे ठेवून राजा तळे पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर पडली. इकडे देऊळ अदृश्य झाले. तळे पाहून राजा परत आला. माझे पाकोटे पागोटे देवळी राहिले असे म्हणत ते आणायला देवळाकडे गेला. पाहतो तो काय, तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आणि जवळ खुंटीवर त्याचे पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारले, हे असे कसे झाले? त्यावर राजाची सून म्हणाली, माझा गरिबाचा हाय देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांनी तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे प्रत्यक्ष देव भेटला म्हणून राजानं तिला पालखीत घालून घरी आणलं आणि त्या दिवसापासून ती नावडती सून सगळ्यांची आवडती झाली. जसे राजाच्या सुनेला भगवान श्री शंकर प्रसन्न झाले, तसेच तुम्हा आम्हालाही हो. ही साठा उत्तराची कहाणी वाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. यानंतर आपण बघणार आहोत सोमप्रदोष व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एक ब्राह्मणी राहत होती. तिच्या पतीचं निधन झालं होतं. तिला पोटापाण्यासाठी भीक मागण्यासाठी बाहेर जावं लागायचं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. एक दिवस ब्राह्मणी घरी परतत असताना तिला एक जखमी मुलगा विव्हळत असलेला दिसला. ब्राह्मणीनं त्याला तिच्या घरी नेलं. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्यांनी त्याच्यावरती त्याच्या राज्यावरती हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते आणि राज्याचा ताबा घेतला होता. म्हणून तो इकडे तिकडे फिरू लागला. राजकुमार ब्राह्मणाच्या घरी ब्राह्मण पुत्राबरोबर राहू लागला. नंतर एक दिवस अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले आणि ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आईवडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र आवडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आईवडिलांना स्वप्नात आज्ञा केली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे. त्यांनीही तेच केलं. ब्राह्मण प्रदोष व्रत करत असे. आपल्या मनोभावे उपवासाने परिणामकारक आणि गंधर्व राजाच्या सैन्याच्या मदतीने राजकुमारानं विदर्भातून शत्रू पळवून लावले आणि आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमाराने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. ज्याप्रमाणे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले, त्याचप्रमाणे भगवान शंकर यांच्या इतर भक्तांवर सुद्धा कृपा करतात. म्हणूनच सोमप्रदोष याचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली व ऐकली पाहिजे. सोमप्रदोष व्रताचे महत्त्व. अभिषेक, रुद्राभिषेक आणि भोलेनाथ यांच्या साजशृंगारास सोमप्रदोषाच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी खऱ्या मनानं भोलेनाथजीची उपासना केल्यावर अपेक्षित परिणाम मिळतो. मुलगा किंवा मुलगी यांच्या लग्नातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना संतती होणं अशी अपेक्षा व इच्छा आहे त्यांनी या दिवशी पंचगव्यास महादेवाचा अभिषेक करावा. दुसरीकडे त्यांना आर्थिक वृद्धी आणि यश हवे आहे, त्यांनी दुधाचा अभिषेक केल्यास शिवलिंगावरती फुलांचा हार अर्पण करावा. असे केल्याने प्रदोष व्रत व पूजा प्रसन्न उपवासाच्या दिवशी सकाळी फळांचा आहार घ्यावा. सकाळची नित्यपूजा करून घ्यावी. त्यानंतर संध्याकाळी शिवमंदिरात किंवा घरी प्रदोष व्रताची पूजा करावी. शुभ मुहूर्तावरती भगवान शिवाचे आवाहन करावे. त्यानंतर शिवलिंगाला गंगाजल आणि गाई दुधाने अभिषेक करावा. बेलपत्र, वंदन, चंदन, फुले, हार, धूप इत्यादींनी भगवान भोलेनाथांची पूजा करावी. जर तुमच्याकडे मदाराची फुलं, शम्मीची पानं व धतुरा इत्यादी असतील तर तेही अर्पण करावे. शिवपूजेत तुळस, हळद, सिंदूर, नारळ इत्यादींचा वापर करू नये. प्रदोषामध्ये रुद्राभिषेक करायचा असेल तर सकाळ ही उत्तम वेळ आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवरक्षा स्तोत्राचा पाठ करावा. भगवान शंकर तुमचे रक्षण करतील. या दिवशी पूजा करताना सोमप्रदोष व्रताची कथा ऐकली किंवा वाचावी. त्यानंतर भगवान शंकराची आरती करावी. पूजेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानं पूजा करावी. ब्राह्मणांना दान करा आणि नंतर.